श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ सकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे श्रावणी सोमवार. श्रावणी सोमवारच्या सर्वप्रथम सर्वांना खूप खूप शुभेच्छा. पहिला सोमवार आहे आणि असा योगायोग 71 वर्षांनी जुळून आलेला आहे. त्यामुळे सांगितलेले उपाय, सेवा अवश्य करा, महादेवाची पूजा करा. ज्यांना पिरियड, सुतक, मासिक धर्म असेल त्यांनी काय करावे ह्याचा व्हिडिओ सुद्धा काल संध्याकाळी केलेला आहे, तोही अवश्य बघा. आपल्याला मनातून पूजा करायला किंवा मनातून जप करायला कोणीही अडवत नाही, त्यामुळे भरपूर सेवा करा. महादेव हे भोले सांब आहेत आणि त्यांची कृपा आपल्यावर सदैव असते. त्यांना जास्त काही नको असते. मनोभावे नमस्कार आणि एक लोटा पाणी, फक्त ह्यानेच आपले महादेव प्रसन्न होतात. बाकीचे देवदेवतांपेक्षा अत्यंत भोळे असे आपले महादेव, त्यांची सेवा करण्याचा हा महिना आहे. तसं तर वर्षभरच सेवा केली पाहिजे, पण हा महिना खास भाजेल, हा महिना खास राखून ठेवलेला आहे तो खास शिवशंकरांसाठी, कारण त्यांच्या हाती सगळा लेखाजोखा देऊन भगवान विष्णू शयननिद्रेस जात असतात. त्यामुळे या महिन्यामध्ये आपल्याला भगवान शिवशंकरांची खूप सेवा करायची आहे. विसरायचं नाहीये की त्याचसोबत मंगळवारी गणपतीची सुद्धा सेवा आणि उपाय आपल्याला करायचे आहेत. उद्या आहे मंगळवार, श्रावणी पहिला मंगळवार. तर उद्या आपल्याला काय सेवा करायची आहे हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मंगळवार म्हटले की हनुमान आणि गणपती या दोन्ही देवतांची पूजा करण्याचे हिंदू शास्त्रामध्ये, हिंदू धर्मामध्ये मान्यता आहे. मंगळवारी आपल्याला उद्या सकाळी गणपतीचा अभिषेक करायचा आहे. कसा करायचा आहे तर तुम्हाला सगळ्यात आधी देवपूजेच्या सुरुवातीला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभः निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा आणि ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करत करत गणपतीचा अभिषेक करायचा आहे. अथर्व शीर्षाचे 11 पाठ करत जर उद्या तुम्ही गणपतीला अभिषेक केलात पाणी आणि पंचामृताने आणि ते पाणी आपल्या मुलांना थोडे थोडे प्यायला दिले तीर्थ म्हणून, तर मुलांची बुद्धी तल्लख होईल आणि मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होईल. अभ्यासामध्ये प्रगती झाल्याबरोबरच मुलांच्या चिडचिडपणा, जिद्दीपणा, हट्टीपणा, वाईट संगत हे सुद्धा कमी होईल. त्याचबरोबर गणपती रुद्राक्ष एक दे. त्याचबरोबर उद्या म्हणजे या श्रावणात कधीही कुठल्याही मंगळवारी किंवा बुधवारी मुलांच्या गळ्यामध्ये जर तुम्ही गणपती रुद्राक्ष घातलात तर तुमच्या मुलांमध्ये अतिशय अनमोल असे बदल होतील आणि मुलांच्या आयुष्यामध्ये, अभ्यासामध्ये, नोकरी, व्यवसाय, बिझनेस, कुठल्याही तुमचे जे काही मुलांसंबंधीच्या तक्रारी असतील ते गणपती रुद्राक्ष घातल्यानंतर अतिशय कमी प्रमाणात होतील आणि तुमच्या मुलांमध्ये चांगली अभ्यासात वाढ होईल.
विथ सर्टिफिकेट हे गणपती रुद्राक्ष आहे. याला सोंडेचा आकार असतो छोटासा, गणपती रुद्राक्ष याला म्हणतात. हे बघा, हा आहे गणपती रुद्राक्ष. गणपती रुद्राक्ष तुम्ही अवश्य श्रावण महिन्यात घेऊन मुलांच्या गळ्यामध्ये धारण करा, कुठल्याही मंगळवारी किंवा बुधवारी. हा घरी आल्यानंतर ह्याची कोरडी पूजा करायची आहे. कोरडी पूजेचा अर्थ ह्याला एका वाटीत ठेवायचा आहे, हळदी कुंकू लावायचे आहे, एक लाल फूल वाहायचे आहे आणि त्यानंतर हे हातात घेऊन तुम्हाला गणपती अथर्व शीर्षाचा एक पाठ करायचा आहे. येत नसेल तर 108 वेळा ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करून मुलांबद्दलच्या इच्छा बोलून, मुलांच्या डोक्यावर हात ठेवून इच्छा बोलून लाल धाग्यामध्ये ओवून हा तुम्हाला मुलांच्या गळ्यामध्ये घालायचा आहे. जी मुलं मोठी आहेत, गळ्यामध्ये घालायला नकार देत आहेत, त्या मुलांच्या खिशामध्ये, पाकिटामध्ये किंवा काही सॅक वगैरे त्यांची असेल त्यामध्ये तुम्हाला हा गणपती रुद्राक्ष ठेवायचा आहे. लाल कपड्यामध्ये बांधून लाल धाग्यामध्ये तुम्हाला हा त्यांच्या दप्तरामध्ये किंवा त्यांच्या जवळ ठेवायला द्यायचा आहे किंवा त्यांच्या पाकिटामध्ये ठेवला तरी चालेल. उद्या गणपतीचा अभिषेक झाल्यानंतर गणपतीला 21 दुर्वा, लाल फूल आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे मंदिरात करण्याची सेवा सांगते तुम्हाला. उद्या मंदिरामध्ये एक डाळिंब, एक नारळ, त्याचप्रमाणे डाळिंबाच्या ऐवजी कोणतेही फळ चालेल, एक डझन अर्धा डझन केळी नेली तरीही चालेल, एक नारळ, त्याचप्रमाणे गेज वस्त्र, 11 रुपये दक्षिणा हे घेऊन तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे आणि मंदिरामध्ये तुम्हाला ते अर्पण करायचे आहे. अर्पण करून झाल्यानंतर गणपतीजवळ तुम्ही सांगणार आहात की मी ओळीनं 120 दिवस तुझ्या दर्शनाला येईन आणि माझी अमुक एक इच्छा पूर्ण होऊ दे. ओळीनं 120 दिवस गणपतीला जायचं आहे. काहीही झालं तरी एकही दिवस चुकवायचा नाहीये. 120 दिवस पूर्ण तुम्हाला जायचं आहे. पिरियड जरी आला, सुतक जरी आले तरी फक्त लांबून दर्शन घ्यायचे आहे. मंदिराच्या आतमध्ये पाऊल सुद्धा नाही टाकायचे, मात्र लांबून गणपतीचे दर्शन तुम्हाला घ्यायचे आहे. अशा प्रकारे 120 दिवस जर तुम्ही ओळीने गणपतीला गेलात तर तेवढ्या दिवसातच, त्याच्या आतच तुमची इच्छा पूर्ण होईल. अतिशय मोठी इच्छा असेल तर 120 दिवस लागतील. लहान कोणतीही इच्छा असेल तर ती 120 दिवसांच्या आतमध्ये पूर्ण होईल. तरीही तुम्हाला 120 दिवस पूर्ण करायचे आहेत. आणि घरी आल्यानंतर तुम्हाला ओम गम गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. गणपतीला मोदक प्रिय आहे. जितके मंगळवार शक्य आहे, एखादा मंगळवार तुमचा पिरियडमध्ये जाईल, अन्यथा प्रत्येक मंगळवारी 11 मोदक, 21 मोदक, अगदी 5 मोदकांचा जरी नैवेद्य दाखवला तरीही चालेल. गणपतीच्या मंदिरात जाताना खडी साखर किंवा गुळाचे खडे घेऊन जा आणि ते तुम्हाला तिथं जेवढी लोकं दिसतील तेवढ्या जणांना वाटा. एक मंगळवार तरी श्रावणातला मोतीचूरचे बुंदीचे लाडू जे गणपतीला अत्यंत प्रिय आहेत ते घेऊन जा आणि ते तिथं जेवढे कोणी लोक असतील त्यांच्यामध्ये वाटप करा. हे सुद्धा खूप चांगले आहे. आधी ते गुरुजींजवळ द्यायचे, गणपतीला नैवेद्य दाखवायचा, तिथेच बसून गणपती स्तोत्र आणि गणपती अथर्व शीर्ष म्हणायचे, गणपतीला दुर्वा व्हायच्या आणि हा प्रसाद गणपतीच्या मंदिरामध्ये सगळ्यांना वाटायचा किंवा गुरुजींना सांगायचं की सगळ्यांना वाटा आणि तुमची इच्छा तिथे बोलून दाखवायची. येताना गणपतीच्या इथल्या दुर्वा घरी आणायच्या, त्या गणपतीच्या चौकटीला स्पर्श करायच्या आणि घरी आणायच्या. तिजोरीमध्ये 2, तुमच्या पाकिटामध्ये 2, मिस्टरांच्या पाकिटामध्ये 2, मुलांकडे 2 अशा ठेवायच्या. पुढच्या चतुर्थीला येणाऱ्या त्या बदलायच्या आहेत. अशा पद्धतीनं दुर्वांचा उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे आणि मुलांच्या गळ्यामध्ये रुद्राक्ष घातल्यानंतर खरंच खूप चांगला बदल घडतो, तर तोही तुम्ही नक्की घेऊ शकता. आपल्याकडे श्रावण महिना आहे म्हणून पारद शिवलिंग, त्याचप्रमाणे रुद्राक्ष माळ, रुद्राक्ष सातमुखी रुद्राक्ष गळ्यात घालण्यासाठी जो घातल्यावर धनसंपदा वाढते, भरपूर प्रगती होते. अशा प्रकारे सातमुखी रुद्राक्ष ज्यांना घालायचा आहे, रुद्राक्ष माळ ज्यांना धारण करायची आहे गळ्यामध्ये त्यांनी नक्की धारण करा. श्रावण महिना सगळ्यात पवित्र महिना मानला जातो रुद्राक्षासाठी, त्यामुळे सातमुखी रुद्राक्ष, गणेश रुद्राक्ष आणि रुद्राक्ष माळ तुम्ही गळ्यामध्ये घालू शकता. या महिन्यामध्ये स्फटिक माळ सुद्धा गळ्यामध्ये घालू शकता, लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप चांगली असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन असेच काहीतरी बुधवारचे उपाय घेऊन किंवा संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये भेटूया नवीन काहीतरी घेऊन, नवीन तुम्हाला काहीतरी दाखवायला येईन किंवा व्हिडिओ उपाय किंवा सेवा घेऊन तुमच्या सेवेस हजर राहीन संध्याकाळी. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.